महाराष्ट्रात सध्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राजकीय वातावरण तापले असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना ठार मारल्यास 11 लाख रुपयांचे बक्षीस देण्याची जाहीर घोषणा केल्याचा आरोप होत आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजात तीव्र संताप निर्माण झाला असून सोमवारी दिनांक 7 जुलै 2025 रोजी कोपरगाव तालुका ख्रिस्ती समाजाच्या वतीने शांततेचा मूक मोर्चा काढण्यात आला. कोपरगाव शहरातील विविध ख्रिस्ती संघटना, नागरिक, युवक युवती आणि समाज बांधव मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. हातात फलक आणि निषेधाचे बॅनर घेऊन हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. कोणताही गोंधळ न करता अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत हा मूक मोर्चा पार पडला. या मोर्चाच्या अखेरीस ख्रिस्ती समाजाच्या वतीने कोपरगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्यात आमदार पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मीयांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा आरोप करत त्वरित गुन्हा दाखल करावा व आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात Father Vishal Tribhuvan, Anil Patekar, Ajay Bhosale, Sister Mary Carbaro, Sister Smita, Sister Louisa तसेच ख्रिस्ती समाजाचे अध्यक्ष राजन त्रिभुवन, उपाध्यक्ष फॅन्ड्री फर्नांडिस आणि तालुक्यातील विविध ख्रिस्ती धर्मीय संघटनांचे पदाधिकारी, समाजसेवक, युवक व महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मोर्चा शांततेत पार पडला असून निवेदनावर उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या सह्या करण्यात आल्या. शासनाने वेळेत कारवाई न केल्यास संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, असा इशाराही देण्यात आला आहे.
कोपरगाव शहर सर्व ख्रिस्ती समाज हा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरू आणि ख्रिस्ती समाजाविरोधात जे काही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि ज्या घटनेद्वारे ते या गोष्टी ते बोललेले आहेत, सरांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी घटना त्या ठिकाणी घडली त्याचा हा उद्रेक त्यांनी केलेला आहे. त्या घटनेविषयी CBI चौकशी नेमावी आणि त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यांना कठोरातली कठोर असं त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी. परंतु त्या घटनेद्वारे संपूर्ण ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरू यांच्यावर त्यांनी अशा रीतीचे आरोप किंवा त्यांच्याविषयीचे असं चुकीचं वक्तव्य करू नये. या ठिकाणी जे काही त्यांनी बक्षीस ठेवलं धर्मगुरूंना जर तुम्ही अशा रीतीने हे कराल तर म्हणजे ही एक प्रकारानं जसं आपण गुंडांच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जशी सुपारी देतो तशी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या संदर्भात पडळकर साहेबांनी एक प्रकारे ती सुपारीच दिलेली आहे असं म्हणावं लागेल. तर ह्या ज्या सर्व गोष्टी किंवा ते जे काही बोलले त्याचा या ठिकाणी आम्ही सार्वजनिक असा निषेध करत आहोत.
सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना माहीत आहे कोणत्या कारणास्तव आज आपण एकत्र जमलेले आहोत. खरोखर हे दुःखदायक घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडू नये. ज्या व्यक्तीने विशेष करून गोपीचंद पडळकर यांनी जे उद्गार काढलेले आहेत, खरोखर सर्वांना धक्का बसल्याची गोष्ट आहे. तरी आपण सर्व ख्रिस्ती बंधू भगिनी सर्व एकत्र जमलेले आहेत आणि आमचे निवेदन आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेले आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्ही ह्याचं योग्य ते निर्णय घ्याल. Thank you.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्फूर्तिस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना आणि प्रतिमेला अभिवादन करून आज कोपरगाव तहसील इथं ख्रिश्चन समाजाने जो मोर्चा आणलेला आहे, सर्वप्रथम गोपीचंद पडळकर या आमदाराचा मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. काल परवा त्यांची टीव्हीवर क्लिप पाहिली. गोपीचंद पडळकर सारखा लोकशाहीतल्या विधानसभेचा आमदार असलेला, संसदीय प्रणालीत काम करणारा व्यक्ती एका समाजाबद्दल, त्या समाजाचं जे दैवत आहे त्यांच्याबद्दल जर अपशब्द काढत असेल तर शासन काय करतं, गृहमंत्री काय करता, त्यांना ही मुभा तुम्ही दिलेली का? सरकार तुमचं आहे, सरकार तुमचं आहे, तुमच्या पक्षाचा आमदार एका समाजाच्या दैवताबद्दल अत्यंत खालच्या बातमीत वक्तव्य करतो आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना कळत नाही का? त्यांच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे होती. गोपीचंद पडळकरांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पडळकर काय म्हणतो? इथं ख्रिश्चन धर्मगुरू विरुद्ध बोलतो, ख्रिश्चन मिशनरी विरुद्ध बोलतो. मी पडळकरला एक गोष्ट सांगतो, घटनेच्या 25 कलमानुसार आम्हाला धर्म स्वातंत्र्य आहे. 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्य आहे, उपासना करण्याचे स्वातंत्र्य आहे, व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य आहे. हे कोणी दिलं आम्हाला स्वातंत्र्य? हे बाबा साहेब आंबेडकरांनी दिलं, म्हणजे आमच्या बापाने दिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले. घटनेच्या 19 कलम काय सांगतं? घटनेच्या 19 कलमात शीख धर्मियांना कृपान वापरायचा अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी दिलाय. या देशात 10 प्रमुख धर्म आहे, हे घटनेत आहे आणि त्या 10 धर्म प्रमुख घटनेत धर्माला बांधून ठेवण्याचं काम ही घटना करते. 70 वर्षे आले. गोपीचंद पडळकर सारखा माणूस बोलतो. मी सांगतो, जर आपल्याला एखादा आजार पडलो, आपण घरातलं एखाद्या डॉक्टरकडे जातो, BHMS कडे जातो, त्याला फरक नाही पडला तर आपण MBBS कडे जातो, MBBS कडे नाही फरक पडला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जातो. तसं धार्मिक स्वातंत्र्य, ज्याला ज्या ज्या देवावर विश्वास आहे तो तो व्यक्ती त्या देवावर विश्वास ठेवतो.
ज्याला ज्या देवावर विश्वास असेल, शिर्डी आमच्या इथं 15 किलोमीटरवर आहे. काय सांगता साईबाबा? सबका मालिक एक आहे, सबका मालिक एक आहे. साईबाबाकडे जाणारा कोणता मनुष्य आहे? तो ख्रिश्चन आहे, तो मुस्लिम आहे, तो हिंदू आहे, तो बौद्ध आहे, तो कोणत्या जातीचा नाही. आणि आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य जे दिले ते आमच्या बाबासाहेबांनी दिलेले. सर्व ख्रिश्चन बांधवांना विनंती करतो, तुमचं मूळ विसरू नका. तुमचं मूळ कोणतं असेल तर तुम्ही मातंग असाल, तुम्ही महार असाल, तुम्ही मातंग असाल आणि तुम्ही महार असाल ते विसरू नका. तुमचं मूळ ते आहे. आणि या गोपीचंद पडळकर सारख्या प्रवृत्तीला जर लढा द्यायचा असेल तर मी तुम्हाला निश्चय सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने द्यावा लागेल. तुमचं मूळ ते, तुम्ही बाबासाहेब आहे. धार्मिक स्वातंत्र्य जर सांगतो, मी सांगतो, माझे आई वडील ख्रिश्चन आहे, माझी आई पण इथं आलेली, माझी बहीण पण इथं आलेली. हा, माझी आई ख्रिश्चन आहे. माझ्या घरात दोन धर्म आहे, ते बाबासाहेबांनी दिलेले. मी बौद्ध धर्माचं अनुकरण करतो, माझी बायको करते, माझे मुलगा करता. आणि माझ्या घरात दोन धर्म आहे, ते का बरं आहे? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे. म्हणून मी शासनाला विनंती करतो, गोपीचंद पडळकर सारख्याला गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जर कारवाई होत नसेल तर ख्रिश्चन बांधवांना विनंती करतो, आपल्यासाठी न्यायालय, न्यायालयात जा, गोपीचंद पडळकरावर गुन्हा दाखल करा. तुम्ही परभणीची घटना पाहिली असेल, सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यात पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही, देवेंद्र फडणवीसनी गुन्हा दाखल केला नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर औरंगाबाद हायकोर्टात गेले, संभाजीनगर हायकोर्टात गेले आणि पोलिसावर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार शासन तरी आपल्या बाजूने नसेल तर न्यायालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, ही घटना खूप चांगली आहे, ही चालवणारे चांगले नसेल तर ही घटना मी फेकून देईल. तसे असे व्यक्ती इथं बसलेले आहे, ते विसरताय हा देश बहुसंख्य हिंदूचा आहे, आम्हाला हे कदापि मान्य नाही. हा देश कधी ख्रिश्चनांचा होणार नाही किंवा कधी मुस्लिमांचा होणार नाही, कधी बौद्धांचा होणार नाही. हा बहुसंख्य हिंदूचा देश आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मातीतला बौद्ध धर्म स्वीकारला होता, कारण या देशाचा इतिहास बदलायचा नव्हता बाबासाहेबांना. गोपीचंद पडळकर सारख्या प्रवृत्तीला ठेचायचं असेल, ख्रिश्चन बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो का तुम्हाला बाबासाहेबांच्या मार्गाने जावं लागेल आणि घरावर जा आणि निळा झेंडा लावा. कोण मनुवादी तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहतो ते आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तुमची जबाबदारी घेऊ. एवढे बोलतो आणि माझे भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.